नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी केलेला आहे ढोकळा आणि हा ढोकळा मी घरच्या पिठापासूनच तयार केलेला आहे. स्पेशल असे वेगळे पीठ यासाठी वापरले नाही आणि ढोकळा बघू शकता किती स्पंजी आणि मस्त झालेला आहे. अगदी कट करताना सुद्धा तुम्हाला दिसून येत असेल किती स्पंजी झालेला आहे. अगदी प्रेस केला तर तो पुन्हा तो मूळच्या जागेवर येत आहे. हा रबराचा किंवा प्लास्टिकचा ढोकळा नाही, तर बेसन पिठापासून तयार केलेला खाण्याचा खराखुरा ढोकळा आहे. यासोबतच मी हिरवी चटणीची रेसिपी टाकलेली आहे. ढोकळा करत असताना सर्व साहित्याचे माप महत्त्वाचे असते. घरातील वाटीने आणि चमच्याने मी हे सर्व साहित्याचे माप घेतलेले आहे, त्यामुळं कोणी हा ढोकळा करू शकतो. रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. ढोकळ्याचे जे बॅटर आहे ते बॅटर मिक्सरच्या भांड्यात करायचे आहे आपल्याला, त्यामुळे बरीचशी आपली मेहनत वाचेल. आणि ह्या चमच्याने मी बरेचसे साहित्य मोजून घेतले आणि काही वाटीने मोजून घेतले. ह्याच चमच्याने मी तीन चमचे साखर घेतली, वजन याचे वीस ग्रॅम. पावडर शुगर घ्यायची आवश्यकता नाही, अशी साखर घ्यायची, कारण बॅटर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. त्यासोबतच एक सपाट चमचा हे सायट्रिक ॲसिड, याला लिंबू सत्व, लिंबू के फूल असेही म्हटले जाते. जास्त टाकायचे नाही, नाहीतर ढोकळा आंबट होईल आणि खावासा वाटणार नाही. याचे वजन पाच ग्रॅम आहे आणि लिंबू सत्वामुळे आपल्याला यामध्ये दही वगैरे टाकायची अजिबात आवश्यकता राहत नाही. एक चमचा म्हणजे पाच ग्रॅम हे मीठ घेतलं, तुम्ही चवीनुसारही घेऊ शकता. आता यामध्ये टाकायचे तेल, याचे वजन बावीस ग्रॅम आहे आणि हा जो चमचा आहे ह्या चमच्याने आठ चमचे तेल घेतलं. तेलामुळं ढोकळा मऊ होतो, घशामध्ये फसल्यासारखा वाटत नाही खाताना. आता यामध्ये टाकायचे पाणी, एक छोटी वाटी भरून, आणि जो चमचा आहे त्या चमच्याने दहा चमचे पाणी मोजून घेतले. आणखीन आपण ढोकळ्याचे बॅटर तयार करताना पाणी वापरणार आहे, पण सुरुवातीला एवढे पाणी यामध्ये टाकून घ्यायचे. हा जो ढोकळा आहे विकतच्यासारखा करत आहोत आपण, त्यासाठी मी दोन थेंब पिवळा कलर टाकून देते. तुमच्याकडे पावडर कलर असेल तो चिमूटभर टाकू शकता किंवा कलर टाकायचा नसेल तर स्किप करून चिमूटभर हळदही टाकू शकता, पण हळद फक्त चिमूटभरच टाकायची, नाहीतर त्यामध्ये लालसर डाग येतात. आता यावरती झाकण ठेवून देते आणि एक मिनिटभर याला फिरवून घेते. हे बघा, एक ते दीड मिनटं फिरवून घेतले की यातली साखर आणि सायट्रिक ॲसिड छान असे बारीक होते आणि सर्व साहित्य मिक्स होते. आता हे बाजूला ठेवून देते. या ठिकाणी एक बाऊल घेतले, त्यावर पीठ चाळायची चाळणी ठेवून देते. आपल्याला बेसन पीठ चाळून घ्यायचे आहे. घरातली जी वाटी असते त्या वाटीनेच मी दोन वाट्या बेसन पीठ घेतले आणि वजन याचे एकशे वीस ग्रॅम एवढे आहे. हलक्या हाताने बेसन पीठ यामध्ये भरून घेतले, फार असे दाबून प्रेस करून नाही भरले, हलक्या हाताने घेतले आणि सपाट वाट्या हे बेसन पीठ घेतलेले. आता मी हे चाळून घेते. बेसन पीठ चाळून घेतल्यानंतर बघा एकदम बारीक असे बेसन पीठ दळलेले आहे. जास्त जाडसर रवाळ बेसन पीठ वगैरे घ्यायचे नाही, अट फक्त एवढीच, घरचे बेसन पीठ घ्या, फक्त बारीक असे बेसन पीठ घ्यायचे. एवढे बारीक बेसन पीठ घरचे नसेल तर मात्र तुम्ही विकतचे बेसन पीठ घेऊ शकता. आता हे सर्व बेसन पीठ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून देते. सर्व बेसन पीठ मिक्सरच्या भांड्यात टाकून दिलं. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. ज्या वाटीने बेसन पीठ मोजून घेतले होते त्याच वाटीने मी एक फुल वाटी भरून पाणी घेतले. ते सर्व पाणी या मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. आता आपल्याला चमच्याने किंवा स्पॅच्युल्याने असे मिक्स करून घ्यायचे. डायरेक्ट जर मिक्सरच्या मिक्सरला लावले भांडे तर पीठ उडू शकते, तसे होऊ नये म्हणून असे मिक्स करून घ्यायचे थोडेसे. आता याला झाकण लावून घेऊ आणि दोन एक मिनटं छान असं मिक्स करून घेऊ.
हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालं. आता हे बॅटर मी तुम्हाला दाखवते कसे आहे ते चमच्याने. हे बघा, एवढे रनी बॅटर हे पाहिजे. चमच्याची जी बॅक साईड आहे तीही तुम्हाला दाखवते, एकदम कोट झालेली पाहिजे चमच्याची बॅक साईड. अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं. आणि दोन वाट्या बेसन पिठासाठी एक वाटी पाणी आपण टाकलं, म्हणजे बेसन पिठाच्या निम्म पाणी यामध्ये टाकून घ्यायचं. आता हे बॅटर मी बाउलमध्ये टाकून देते. बेसन पीठ नवे जुने यानुसार एक दोन चमचे पाणी कमी जास्त लागू शकतं. आता हे बॅटर छान असे तयार झालेले आहे. आता हे रेस्ट करायला बाजूला ठेवून देते आणि बाकीची तयारी करून घेते. शेगडीच्या छोट्या बर्नरवर मी कढई ठेवून देते आणि कढईमध्ये एक तांब्या भरून पाणी टाकून देते. ही जी जाळी आहे ती जाळी डुबेपर्यंत पाणी यामध्ये टाकून द्यायची. आता हे कढईचा कलर जो आहे काळा, मी यामध्ये भरपूर असे केक बेक केले त्यामुळे तसा झालेला आहे. केकची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, त्या तुम्ही बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी केक टाकलेले आहे. सर्व रेसिपी माझ्या अगदी सोप्या पद्धतीने असतात. आता हे काळेपणा जाण्यासाठी त्यामध्ये लिंबाची एक खाप टाकून दिली. आता याला उकळी येऊ दे या पाण्याला फुल गॅसवरती. मी हा ढोकळा या केकच्या टीनमध्ये करून घेणार आहे. त्यासाठी एक दोन चमचे तेल त्यामध्ये टाकून दिले. तेल छान असे लावून घेते. तुम्ही ताटामध्येही करू शकता, एखाद्या डब्यात वगैरे करायचं असेल तर त्यातही करून घेऊ शकता. केकचे टीन तयार झाले. कढईतल्या पाण्याला उकळी आली की त्यानंतर या बॅटरमध्ये खाण्याचा सोडा टाकून द्यायचा. पोहे खायचा जो चमचा आहे तो अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतला. वजन सांगायचे झाल्यास दोन ग्रॅम एवढे. हा सोडा आता सर्व तयारी झाल्यानंतरच टाकायचा आणि डायरेक्ट नाही टाकायचा. तर चहाची जी चाळणी आहे त्या चाळणीने गाळून घेणार आहे आपण हा सोडा. गाळून घेतल्यामुळे एक सारखी जाळी येते आणि गाठी ज्या असतात त्या फुटतात. का बऱ्याच वेळा आपण हळद टाकतो तर हळद आणि या सोड्याच्या गाठी एकत्र आल्या तर लाल स्पॉट येतात. ते लाल स्पॉट येऊ नये आणि एक सारखी जाळी आहे म्हणून हा चाळणीने चाळून घेऊ. सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी एक दीड चमचा पाणी त्यावरती टाकून देते. आता हे सर्व बॅटर एकाच दिशेने फिरवून घ्यायचे. पिवळसर जो कलर आहे तो पांढरट होतो. आपण काय करतो, वरती आले बॅटर फ्लफी झाले, कलर चेंज झाला की लगेच हे फुगलेले बॅटर जे आहे ते ताटात किंवा टीनमध्ये टाकून देतो आणि वाफायला ठेवून देतो. त्यामुळं काय होतं, अनिवन जाळी पडते आणि ढोकळा चांगला होत नाही. असे वरती आलेले बॅटर पुन्हा थोडेसे खाली बसेपर्यंत फिरवून घ्यायचे. मी आता आणखीन एक दोन मिनटं फिरवून घेते, थोडेसे खाली बसू देते. जवळपास दोन तीन मिनटं फिरवून घेतले, वरती आले फुगले बॅटर की त्यानंतर दोन तीन मिनटं फिरवून घ्यायचे, म्हणजे खाली बसून जाते. पुन्हा डबल हे बॅटर थोडेसे. त्यानंतर त्या टीनमध्ये ढोकळा करायचा, त्यामध्ये हे सर्व बॅटर मी टाकून देते. बॅटर टाकून दिले. आता ढोकळ्याचा जो डब्बा आहे उकळत्या पाण्याच्या कढईमध्ये ठेवून द्यायचा. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे, अशा उकळत्या पाण्याच्या कढईतच ढोकळ्याचा डब्बा ठेवायचा, म्हणजे छान असा फुगतो तो. आता डब्बा ठेवून दिला की गॅस फुल ठेवायचा, यावरती झाकण ठेवून देते आणि जवळपास दहा ते बारा मिनटं छान असा ढोकळा वाफून घेते. फोडणीचे पाणी तयार करण्यासाठी ज्या चमच्याने आपण बाकीचे साहित्य मोजून घेतले त्याच चमच्याने आठ चमचे तेल म्हणजे बावीस ग्रॅम तेल मी कढईमध्ये गरम करायला ठेवून दिले. तेल थोडेसे गरम झाले की चार पाच हिरव्या मिरच्या याला चिरा देऊन दिलेल्या आहे त्या तळून घेते. अशा तळलेल्या हिरव्या मिरच्या ढोकळ्यासोबत खायला खूप छान आणि मस्त लागतात. तुम्हाला खायच्या असल्या तळू शकता किंवा स्किपही करू शकता. या मिरच्या मी काढून घेतल्या, त्यावरती आता थोडेसे मीठ टाकून देते आणि बाजूला ठेवून देते. यामध्ये आता अर्धा चमचा मोहरी टाकून देते. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या त्याही टाकून देते. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले. आता तीळ तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा स्किपही करू शकता, पण तिळामुळं ही फोडणी खूप छान आणि मस्त लागते, खमंग लागते अगदी.
पाच सहा पानं कढीपत्त्याचे टाकून दिले. आता मीडियम गॅसवरती सर्व फोडणी छान अशी परतून घेते. आता ज्या वाटीने बाकीचे साहित्य मोजले त्याच वाटीला थोडेसे कमी पाणी यामध्ये टाकून दिले. चवीनुसार मीठ म्हणजे पाव चमचा मीठ टाकून दिले. त्यानंतर तीन चमचे साखर यामध्ये टाकून द्यायची. आता ही फोडणी जी आहे उकळी येऊस तर आपल्याला त्याला शिजवून घ्यायची आहे. जास्त पाक वगैरे करायचा नाही आणि पाणी आटवायचे नाही, फक्त एक उकळी याला येऊ द्यायची. हे बघा, एक उकळी आलेली आहे, फोडणी छान अशी खमंग तयार झाली. आता मी गॅस बंद करून टाकते आणि या फोडणीमध्ये एक लिंबू पिळून घेते. लिंबामुळं खूप छान आणि मस्त चव येते, त्यामुळे लिंबू तुम्ही नक्की पिळून घ्या. आता ही फोडणी थोडीशी थंड होऊ देऊ. ढोकळा तयार झाला आहे का तो बघून घेऊ. जवळपास तेरा मिनटं झाले ढोकळा आपण वाफवण्यासाठी म्हणजे शिजवण्यासाठी ठेवून दिलेला होता. हे बघा, एकदम छान आणि मस्त ढोकळा फुगलेला आहे. यामध्ये चाकू घालून बघितला, चाकू जो आहे तो एकदम क्लीन आणि मस्त निघाला, म्हणजे छान असा ढोकळा तयार झाला. आता थंड होण्यासाठी मी खाली काढून घेतला. आणि हे बघा, एका लिंबाच्या फोडीमुळं कढईसुद्धा एकदम छान आणि मस्त क्लीन झाली. ढोकळा थोडा थंड झाला की त्यानंतर चाकूने त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि ढोकळा एखाद्या ताटात वगैरे काढून घ्यायचा. त्यावरती ताट पालथे घातले की डबा पालथा करून घ्यायचा असा आणि त्यावरती असे थोडंसं मारायचं आणि नंतर ढोकळा काढून घ्यायचा. बघा, एकदम छान आणि मस्त क्लीन डब्बा निघालेला आहे. आता ढोकळा एकदम थंड होऊ देऊ आणि त्यानंतर कट करू. हे बघा, एकदम छान आणि मस्त असा ढोकळा झालेला आहे. अगदी कापत असताना सुद्धा तुम्हाला दिसून येत असेल किती स्पंजी झालेला आहे तो ढोकळा. आता तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. मी या ठिकाणी चौकोनी हा ढोकळा कट करून घेते. हे बघा, ढोकळा कट करून घेतला आणि बघा किती छान आणि मस्त अशी जाळी आलेली आणि सर्व बाजूनी जाळी आलेली ढोकळ्याला बघू शकता. सर्व बाजूनी एकसारखी आणि मस्त अशी जाळी आलेली याला. आणि दाबून बघितला तर पुन्हा तो आपल्या जागेवर येत आहे, अगदी प्लास्टिकच्या किंवा रबरच्या बॉलसारखा. आणि हा खराखुरा बेसन पिठापासून केलेला ढोकळा आहे, बघू शकता. आता सर्व कसा करायचा, सर्व याच्यामध्ये एकदाच पाणी नाही टाकायचे, तर जेवढे लोकं खायसाठी असेल, जेवढा ढोकळा खायचा तेवढ्याच ढोकळ्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. हे बघा, एवढे तीन पीस खायचे आहेत, एवढ्या तीन पीसमध्ये मी पाणी टाकून देते आणि बाकीच्या ढोकळ्यामध्ये नंतर पाणी टाकून देईन. म्हणजे जेव्हा खायचा तेव्हा यामध्ये फोडणीचे पाणी टाकून द्यायचे. झटपट आता ढोकळ्यासोबत खायची चटणीची रेसिपी बघू. थोडीशी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतली, ती त्यात टाकून दिली. पंधरा वीस पानं पुदिन्याची स्वच्छ धुवून घेतली, तीही त्यात टाकून देते. दोन हिरवी मिरची घेतली. तुम्ही तिखटाचे प्रमाण म्हणजे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मीठ घेतले, चवीनुसार तुम्ही टाकू शकता. पाव चमचा एक काळे मीठ टाकून घेतले. एक पोहे खायचा चमचा भरून यामध्ये साखर टाकून द्यायची आणि अर्धे लिंबू यामध्ये पिळून घेऊ. पुदिना कोथिंबीरीची जी हिरवी चटणी असते त्या चटणीसारखीच ही चटणी आहे, फक्त यामध्ये आपण टाकून घेत आहोत एक ढोकळ्याचा छोटासा पीस. या ढोकळ्याच्या पीसमुळं ही चटणी जी ती घट्ट होते आणि खूप छान आणि मस्त चव लागते. पाणी न टाकता हे बॅटर तयार करून घेतले. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेऊ आणि पुन्हा डबल फिरवून घेऊ. एकदम छान आणि मस्त ही चटणी तयार झाली. खूप छान आणि मस्त चव लागते ढोकळ्यासोबत या चटणीची. मी आता हे वाटीमध्ये काढून घेते आणि बाजूला ठेवून देते. असा ढोकळा तुम्ही हिरव्या चटणीसोबतही खाऊ शकता किंवा चिंच गूळ खजूरची जी गोड चटणी आहे यासोबतही खाऊ शकता किंवा हिरव्या मिरचीसोबतही खाऊ शकता. आणि तसाही खाल्ला हा ढोकळा तरीसुद्धा याची चव जी खूप छान आणि मस्त झालेली आहे. फक्त फुगलेला नाही तर चवीलाही खूप छान आणि मस्त लागतो हा ढोकळा. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, म्हणजे अशाच वेगवेगळ्या सोप्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी बघता येईल. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.